महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील बसस्थानकावर परतूर बसने प्रवास करणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची एकदाणी शिताफीने हिसकावणाऱ्या महिलेस तुटलेल्या एकदाणीसह प्रवासी महिलेने पकडल्यामुळे सुमारे ऐंशी हजार रुपयाचे दागिने वाचले आहेत. ही घटना सोमवार दहा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता सेलू बसस्थानका बसस्थानकावर घडली आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील महिला कांताबाई सोपान शिंदे या आपल्या पतीसोबत परतूरला जाण्यासाठी सोमवार दहा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता बसमध्ये चढत असताना दाराजवळ असलेल्या गर्दीचा फायदा घेत नांदेड येथील कांबळे नावाच्या महिलेने कांताबाई शिंदे यांच्या गळ्यातील सोन्याची एक तोळा वजन असलेली एकदाणी तोडली. परंतु कांताबाई शिंदे यांना याची चाहूल लागताच त्यांनी तुटलेली एकदाणी आणि चोरणारी महिला हीच पकडले तेव्हा या महिलेसोबत असलेल्या इतर दोघीजणी मात्र गर्दीतून पसार झाल्याचे कांताबाई शिंदे यांनी सांगितले. सुमारे ऐंशी हजार रुपयाचे आलेले गंडांतर एकदाणीमधील काळ्या मण्यावर निभावले आहे. हा सर्व गोंधळ पाहून बसस्थानक प्रमुख संजय पवार यांनी पोलिसांना माहिती देताच पोलीस हवालदार के आर मुलगीर, महिला पोलीस हवालदार माया पैठणे, पोलीस शिपाई लक्ष्मण जीवने, पोलीस शिपाई मनोहर कोपनर यांनी बसस्थानकावर येऊन या सर्वांनाच पुढील कार्यवाहीसाठी पोलीस ठाण्यात नेण्यात आले. आजच्या घटनेत केवळ महिला प्रवासी कांताबाई शिंदे यांच्या सतर्कतेमुळे संभाव्य आर्थिक हानी टळली आहे. काय चोरलं तुमचं?
ही पोत पोत.
ही ही पोत तुम्ही कोण्या बसमधून येऊ लागले होते का जाऊ लागले?
वर चढू लागलो.
कुठं? उ- बसमध्ये? परतूर बसमध्ये जाऊ लागले होते आणि परतूर बसमध्ये जाताना हे झालं.
हा, तिला मधात हात घातला.
बर. ती बाई ओळखीची आहे?
हा, ओळखीची नाही ती बाई.
नाही का?